लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत जव्हार कॉलनी पुलगांव येथील एक लहानू भक्त आहेत, श्री ज्ञानेश्वररावजी काळे.
हां, ज्ञानेश्वर विठ्ठलराव काळे.
तर त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्यावेळी दर्शन घडलेलं आहे आणि त्यांना जे काही अनुभव आले समर्थ लहानुजी बाबांचे, ते अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभवावर ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी महाराज.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलराव काळे आहे.
मूळ गाव
मूळ गाव पुलगाव.
पुलगाव. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आले ते थोडक्यामध्ये आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगा तुम्ही.
हां, मी शाळा शिकत असताना
बरं.
त्यावेळेस म्हणजे एकदा महाराजांच्या दर्शनाला गेलो मी.
कसं कळलं तुम्हाला इथे महाराज आहे म्हणून टाकरखेडला?
काही महाराज म्हणजे जे सट्टा वगैरे लावणारे लोक असतात की नाही, तर त्यांच्या त्या टोळक्यामध्ये आम्ही इथून छोटी गाडी होती, आरवी गाडी.
हो. हो. बरं.
त्या गाडीने सकाळी 10 वाजता जायचं आणि संध्याकाळी ती 7 वाजता यायची.
शकुंतला, शकुंतला गाडी.
हां, शकुंतला.
बरोबर.
तिने आम्ही 8-10 मुलं तिथं गेलो.
हो.
गेलो तो 12-1 वाजता पायी वगैरे जावं लागे तिथे.
हो.
आर्वीवरून मग आम्ही पायी गेलो आणि तिथं गेल्यानंतर हे जे पोरं होते काही, ते त्रासले आणि निघून गेले, कारण का बाबाजीचा वेळ आराम करून राहिले होते ते.
बरं. बरं. अच्छा.
तर नंतर मग काय झालं की मी म्हटलं बा आता बाबाजीचं दर्शन तर घ्यायचंच.
हो.
त्यांना म्हटलं तुम्ही जा, म्हटलं 7 वाजताची गाडी आहे, मी येईना मागं पुढं. मी थांबलो तिथे.
अच्छा.
तर यावेळेस 3:30-4 वाजता ते महाराज बाहेर निघाले, तेव्हा आंब्याचे झाडं होते तिथं.
निघाले. बरं बरं.
तर बाहेर निघाल्यानंतर की नाही एका बाईच्या खांद्यावर की नाही एक छोटं मूल होतं आणि ते खूप रडून राहिलं होतं.
बरं. असं असं.
तर लोक हे सट्टेवाले वगैरे हे जमा होतात की नाही, तर बाबाजी आले बाबाजी आले असं तिथं गलबला त्यांचा मसला.
हो हो. हो.
तर ती बाई सरळ त्या बाबाजीपाशी गेली.
असं काय.
बाबाजीपाशी तर बाबाजीने की नाही काडी घेतली आणि त्या बाई समोर गेल्यामुळे मी विचार केला का बा आपणही दर्शन घेऊनच घ्यावं होता.
हां. हो
मग त्याच्या मागं मी गेलो.
हो.
तर त्या बाईने, त्या महाराजांनी की नाही तिला एक काडी मारली जोरदार.
हो. हां.
तर तिला काडी मारल्यानंतर मग दुसरी काडी मला मारली. मला मारली तर माझ्या डोक्यावरून ती चालली गेली.
हो. चालली गेली.
हां, मला लागली नाही.
लागली नाही. बरं.
आणि तिचं मूल सारखं रडत होतं. तर ती नंतर मग मी तिला विचारलं, माझा 16-17 वर्षाचा मी असेल तेव्हा, 17-18 वर्षाचा.
हो. हो. हो.
म्हणलं बाई तू कसं काय इथं आली, का गेली म्हणलं समोर, हे लोकं तर उठून पळते.
हां.
महा मुलगा म्हणे, बाबू म्हणे 3 दिवसापासून सारखा रडून राहिला म्हणे, मी बाबाजीच्या दर्शनाला आले म्हणे, आता काडी मारली ना म्हणे, ती बसली एका ठिकाणी.
हो.
तर माझं बस तिचं रडणंच थांबलं त्या मुलाचं, शांत होऊन गेला.
शांतच होऊन गेला.
साला मी विचारात पडलो, म्हणलं असं कसं झालं साधं, म्हटलं हे तर आश्चर्य झालं.
हो. हो. हो.
म्हणून मग तिच्याशी तिची थोडीशी सांत्वना केली आणि तुला कुठं लागलं वगैरे का?
हो.
नाही म्हणे, मला काडी मारली म्हणे पाठीवर म्हणे, बस म्हणे माझं.
हां.
आणि तितक्या वेळात कुठून तरी पाटील लोक आले रेंगीनं आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रसाद वगैरे आणला.
बरं.
ते बाबाजीच्या परिचयाचे असेल तर तिथे काही त्यांनी सतरंजी वगैरे टाकली आणि बाबाजीला काही घेऊन बाबाजी त्यांच्याबरोबर आले. तिथं मग लोकं असे समोर जमा झाले, आंब्याची झाडं होते 3-4 आणि तिथे बसले.
हां. हां.
तर त्यांनी प्रसाद आणला होता, तर तो प्रसाद की नाही त्यांनी बाबाजीपाशी ठेवला.
बरं. हं.
तर असे जे लोकं 50-50 लोकं उभे होते, त्याच्यापैकी एक कणी पाटील माणूस असला पाहिजे, पण त्याचं धोतर फाटकं होतं.
हो. बरं.
त्याला त्याने आवाज दिला, एक बे भाग इकडे लाईना इकडे रे म्हणे.
हो.
तर तो का नाही बाकीचे लोक का म्हणे तुला बोलावते म्हणे.
हो.
तर मग तो गेला आणि सोड म्हणे धोतराचं, म्हणजे ते हे असते ना, आणि तो पूर्ण प्रसाद का नाही त्याच्या ह्याच्यात टाकून दिला त्याने, बाबाजीने पूर्ण प्रसाद त्याचा आला, प्रसाद टाकून दिला, जा म्हणे आता तो काही होत नाही म्हणे, सर्व बरोबर होते म्हणे, तू केस जिंकतो रे म्हणे.
हं. हं. बाबाजीनं. हो. हां. असं काय.
आणि तो मग लोक त्यांच्या मग तो त्यांनी प्रसाद मग लोकांना वाटला.
हो.
बाबाजी मग तिकडे आपल्या कामात लोकांनी त्याचा प्रसाद मी घेतला, इतर लोकांनी घेतला असेल.
हो. असं काय.
तर तो का म्हणे माझ्या भाऊबंदकीमध्ये वाद चालू आहे म्हणे, आणि पुष्कळ दिवसापासून केस चालू आहे म्हणे, तर मी त्याच्याचसाठी आलो होतो म्हणे.
हां. हं.
तर मग लोक त्याला सांगायला लागले, झालं म्हणे आता तो भलं झालं म्हणे. मग मी तिथून निघून आलो.
असं असं असं. आणि तुमची डोक्यावरून काडी हुकली.
आणि त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये असं काही परिवर्तन झालं की मी वाईट सवयीच्या लोकांमध्ये राहणं बंद झालं.
हो. बरं. हं.
शिक्षणाचा ब्रेक लागला होता माझ्या, तर मी शिक्षण शिकलो, म्हणजे पुन्हा मग शाळा स्वतः मेहनत करून शिकलो आणि मॅट्रिक फर्स्ट क्लासमध्ये पास झालो.
हो. पुढं पुन्हा. असं. असं असं.
आणि ते हां, नोकरी तर नंतर लागली, म्हणजे मॅट्रिकला बसलो, बदमाश पोट्ट्याबरोबर राहायचं, त्याच्यामुळे वातावरण काही बरोबर नव्हतं.
मग नोकरी लागली काय? नोकरी नोकरी केली काय? असं काय? हो. पहिले हो. हो.
नंतर मग माझा काळ बदलत गेला, त्या दिवसापासून माझा काळ बदलला.
हो.
तर त्या पिरियडमध्ये मी कॉलेजचं एक वर्ष केल्यानंतर परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मी की नाही व्हेटरनरीच्या ट्रेनिंगला इथे गेलो, कुठे, नागपूरला.
हं.
माझा नंबर लागला, स्टायपंड वगैरे भेटायचं.
बरं. बरं.
तर माझी आई खूप वीक होते.
हं.
त्या आजारपणामध्ये तिला कनी मेंटली ते डिप्रेस झाले.
हां.
आणि तिला मग कनी आम्ही, माझे वडील आधुनिक विचाराचे होते, असे फालतूच्या ह्याच्यात नव्हते.
बरं. बरं.
डॉक्टरी ट्रीटमेंट वगैरे केली, नंतर मेंटलला नेलं तिला.
अच्छा.
मेंटलला नेल्यानंतर तिथं 5-6 शॉक दिले.
अच्छा.
शॉक दिल्यानंतर थोडीशी आराम झाला तिला, पण पुन्हा इथं आणला. पण कुटुंब मोठं होतं आणि आईची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे एकाच बहिणीचं लग्न झालं होतं. 4 बहिणी आणि एक आम्ही दोघं भाऊ आम्ही खाली होतो.
हो. असं.
त्या परिस्थितीमध्ये एक दिवस मोठ्या बहिणीने काही लहानुजी महाराज नावाची उदबत्ती लावली आणि नमस्कार केला आणि त्याला म्हणे, माझी आई दुरुस्त झाली तर आम्ही तुझ्या दर्शनाला येऊ.
हो. हो. असं काय? हो.
आणि त्या दिवसापासून त्या दिवशी असं समजा ना, त्याच्यानंतर ती आईची प्रकृती एकदम सुधारली नाही, दुरुस्तच झाली ती.
सुधारतच गेली. बरं.
म्हणजे एक चमत्कार झाल्यासारखा झाला.
हो, साक्षात.
आणि नंतर मग माझे वडील मिलामध्ये नोकरी करायचे, तर 10 तारखेला पगार व्हायचा आणि 25 तारखेला ॲडव्हान्स व्हायचा.
हं. बरं.
तर ते काय म्हणे, आता 10 तारखेला पगार ॲडव्हान्स झाला म्हणजे आपण 10 तारखेला म्हणे बाबाजीच्या दर्शनाला जाऊ म्हणे, असं ते सुनिश्चित झालं.
बरं. हो.
आणि त्या दिवशी काय झालं की त्यांच्या नातेवाईकाचं म्हणजे त्यांच्या साडभावाच्या मुलीचं लग्न असल्यामुळे मला म्हणे तू लग्नावर जा म्हणे, आम्ही दर्शनाला जातो म्हणे.
हं. बरं.
तर मी मला त्यावेळेस सायकल होती अण्णाची पैशी, आणि मला जात होतं धाब्यापूरला. इथून सायकल काढली मी 12-2 वाजता इथून निघालो आणि विटाळ्याच्या जवळपास गेलो, ती सायकल पंक्चर झाली.
हं.
मी सायकल घेऊन आलो, तिला दुरुस्त करून पाहिली, काही जमली नाही. 4 वाजता वडील आले, तुम्ही तू गेलाच नाही का म्हणे.
बरं.
गेला नाही का म्हटल्यानंतर मी विचारात पडलो, म्हणलं बाबा गाडी अशी हे झाली त्याच्यामुळे मी काही जाऊ शकलो नाही, लग्नाला तर जावंच लागते म्हणे.
हो.
वडिलांनी त्याच वेळेस आंघोळ वगैरे केली, चहा केला, ते गाडी दुरुस्त केली आणि ते त्या दिवशी त्या सायकलनं धाबापूरला गेले आणि ती लग्नावर गेले.
हो. हो.
आणि तो दिवस टळला महाराजांचा, म्हणजे दर्शनाचा.
असं.
तर संध्याकाळच्या वेळेस माझ्या घरी गाई होत्या.
विस्मरण झालं. बरं.
संध्याकाळच्या वेळेस गाई आल्या आणि 3-4 गाई होत्या, छोटे छोटे वासरं होते, बांधले. आणि आईला त्या दिवशी अटॅक आला आणि तिने की नाही एका अशा मुजोर गाईशी पाय धरले मागचे का ते गायच्या हे नाही होय.
बाप!
आणि नंतर पुन्हा मग माझ्या बहिणीने काहीतरी उदबत्ती वगैरे लावली, नमस्कार केला, नंतर मग ती शांत झाली.
असं.
आणि त्याच्यानंतर मग 11 तारखेला माझे वडील दर्शनाला गेले.
हो.
तर दर्शनाला गेले, दुरुस्त झाली, बिलकुल नॉर्मल.
अटॅक आल्यानंतर मग आई काय झालं? दुरुस्त झाली का? बरं.
म्हणजे जिच्यासाठी 12 महिने दुनियाभराचा खर्च केला तर ते एका फक्त नावाने दुरुस्त झाले ते.
हो, हो, हो. अच्छा. मग त्याच्यानंतर 11 तारखेला गेले?
तर हा त्या 11 तारखेला मग माझं कुटुंब, मी माझ्या व्यतिरिक्त सर्वजण गेले, मी नाही गेलो पण बाकीचे सर्व दर्शनाला गेले.
हो.
तर त्या दिवशी लहानुजी महाराजांना म्हणे, लहान्या तुला खूप उशिरा आठवण आली रे म्हणे.
हां. बरं.
तर अण्णाजीशी संवाद साधला त्यांनी.
अच्छा.
आणि नंतर मग माझी आई त्याच्यानंतर कितीतरी वर्ष 1963 नंतर 2001पर्यंत जिवंत राहिली.
त्या अटॅक नंतर
हो, मग नंतर ते स्ट्रॉंग अँड स्टाउट म्हणजे व्यवस्थित होती, म्हणजे तिला त्याचा विकार नाही झाला कधी.
व्यवस्थित. म्हणजे आईच्या संदर्भात हे एक दोन साक्षात्कार फार मोठे आहे.
साक्षात्कार आहे हा, साक्षात्कार आहे म्हणजे.
अच्छा. आणि तुम्ही आताही सुद्धा तिथे नेहमीच जात असता का टाकरखेड्याला?
हो हो, वर्षातून एकदा दोनदा माझ्या मनात जेव्हा आलं तेव्हा जातो.
असं.
तिथे एक फोटो आहे आपला ठेवला, नमस्कार करायचा.
बरं, नामस्मरण घ्यायचं.
हां बस. म्हणजे असे काय अंधश्रद्धावादी नाही आहे, परंतु काय की
नाही नाही नाही. हो. अध्यात्मासोबत विज्ञानाची सांगड आहे.
हां,
बरोबर.
मी व्हेटरनरी डॉक्टर होतो आणि माझा मुलगा आता चाइल्ड स्पेशालिस्ट आहे इथं पुलगावलाच, निवास काळे.
अच्छा. निवाजी काळे. अच्छा, बरं.
आणि एक जुळे मुलं आहे मला, एक शेती पाहते.
असं काय.
आणि त्याच्यानंतरचा आमचा काळ समाधानाचा आहे.
हो, ही सगळी बाबाजीची कृपा आहे, लहानुजी महाराजांची कृपा आहे तुमच्या कुटुंबावर.
हा, बाबाजीची कृपा आहे, असं आहे.
असं.
तर इतर लोकांचे किस्से दुनियाभराचे असतात, पण प्रत्यक्ष कृती म्हणजे आमच्या हो असे पुष्कळसे आहे अनुभव, लोक सांगतात ते, पण त्याला काही महत्त्व नाही आपल्या स्वतः.
हो, तुमच्या कुटुंबासोबत घडलेली. बरोबर आहे, बरोबर आहे. हो, त्याला काही नाही. तुम्ही स्वतः अनुभव घेतला ना आणि विश्वास तुमचा संपादन झाला. बघा, आज जे काही लहानुजी स्वानुभवावर तुम्ही अनुभव सांगितले, लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच हा आहे की ज्या लोकांनी प्रत्यक्ष, ज्या व्यक्तींनी महाराजांचं दर्शन घेतलं आहे त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबाजीचा काय अनुभव साक्षात्कार घडले, त्यांना त्यांचा काय अधिकार होता, निसर्गावर कसा अधिकार होता, बाबाजी काय व्यक्ती होते, कोणत्या प्रकारचं संतत्व त्यांच्यामध्ये होतं.
हां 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 हां. आणि त्याच्यानंतर नाही नाही, त्याच्यानंतर मी जळगाव बेलोराला पोस्टिंगला होतो.
बरं.
त्याच्यानंतर मी महाराज गेल्यानंतर हे खोटे बाबाजी होते, थोटे थोटे ग्रामसेवक होते ते, तिथे ग्रामसेवक होते.
बरं. बरं.
मी लाईफस्टॉक सुपरवायझर म्हणून जळगाव बेलोराला होतो. मी नेहमी जायचं. बाबाजी गेल्यानंतर तिथं
अच्छा, सुरूच आहे तुमचं जाणं.
हो, म्हणजे वर्षातून 5-10 दर्शन मनात जेव्हा आलं तेव्हा जायचं.
आहेच आहे. तर तुम्ही जे काही 10 जे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हां,
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.